हार्मोनियम व वारकरी भजन शिकायचं आहे, खास त्यांच्यासाठी दोन महिन्यांचे वर्कशॉप मी चालू करत आहे. यामध्ये तुम्हाला हार्मोनियमची बेसिक माहिती, पुरुषांसाठी काळी एक व काळी दोनमधील व महिलांसाठी काळी चार किंवा काळी पाच यामधील अलंकार पलटे, त्यानंतर काही रागांची तोंड ओळख व त्यानंतर रामकृष्ण हरी रूप पाहता लोचनी, सुंदर ते ध्यान, जय जय विठ्ठल रखुमाई म्हणजे पंचपदी व त्यानंतर दोन अभंग आणि दोन गवळण व एक भैरवी अशा प्रकारचा अभ्यास मी शिकवणार आहे. तर ज्यांच्याकडे हार्मोनियम असेल व ज्यांना शिकायची इच्छा असेल त्यांनी लवकरात लवकर या वर्कशॉपसाठी जॉईन व्हा. आणि ह्या बॅचचा कालावधी एक जुलै ते एक सप्टेंबर असा असेल. आणि जर तुम्ही लवकरात लवकर जॉईन केलं तर आपण पंधरा जूनपासूनही चालू करूयात. आणि या वर्कशॉपची फीस ही दोन महिन्यासाठी पंधराशे रुपये असणार आहे. आणि या खालील नंबरवर तुम्ही गुगल पे किंवा फोनपे करून त्याचा स्क्रीनशॉट या नंबरवर पाठवा, जेणेकरून मी तुम्हाला बॅचमध्ये ॲड करेल. आणि या बॅचचा वेळ शनिवार व रविवार संध्याकाळी असेल. आणि फार फार तर दहा जण आपण एका बॅचसाठी घेणार आहोत, त्यामुळे लवकरात लवकर फीस जमा करून आपला प्रवेश निश्चित करा.